वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय।
भारत माता की जय. मातरम, मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. जय जय मातरम.
आज कोरेगावात मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार एकोणीस रो रोजी कोरेगाव नगरपंचायतीने हुतात्मा स्मारक ते कोरेगाव तहसील कार्यालयापर्यंत युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी रॅलीचे आयोजन केले होते. त्यामध्ये सर्व शासकीय कर्मचारी, कोरेगाव नगरपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, सर्व सरकारी कर्मचारी, कर कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कोरेगावमधील सर्व शाळा व डी पी भोसले कॉलेजमधील विद्यार्थी रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हम सब एक है, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. पाहुयात रॅली विस्तृतपणे.
नाश्ता बिष्टा केला का नाही? वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत. जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे.
आज आपण जी तिरंगा रॅली आयोजित केली होती त्याचा आता समारोप झालेला आहे. या तिरंगा रॅलीचा एक उद्देश होता की सीमेवर आता जे आपलं भारत पाकिस्तान युद्ध झालं त्यात आपल्या सैनिकांना पाठिंबा देणं. आपला जिल्हा हा सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. एक सो सैनिकांसोबत सॉलिडॅरिटी दाखवण्यासाठी हा आपण ही तिरंगा रॅली आयोजित केली होती. अशी जिल्ह्यामध्ये सर्व तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर ही आयोजित करण्यात आलेली आहे आजच्या दिवशी. आणि या याचा असा उद्देश होता की आप आपले सैनिक एकटे नाही, त्यांच्यासोबत पूर्ण देश आहे. त्यामुळे कुठल्याही शत्रूची आपल्या देशावर किंवा आपल्या भूमीवर वाकडी नजर पडणार नाही, यासाठी आपली तिरंगा रॅली आयोजित करण्यात यामुळे नक्कीच आपलं मनोबल वाढेल आणि आपल्यात एक जागरूकता निर्माण होईल की आपण एक सुज्ञ नागरिक आहोत, आपल्या देशाप्रती आपलं काही देणं लागतंय, त्यातून आपण ही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आज या ठिकाणी कोरेगाव शहरामधील या तालुक्यामधील सर्व प्रशासनाच्या वतीनं एक चांगल्या प्रकारे रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या रॅलीमध्ये कोरेगाव नगरपंचायत असेल तसेच कोरेगाव शहरातील तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयातील अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले व आपल्या देशासाठी या ठिकाणी एक रॅली काढून आपल्या सैन्यांचं एक मनोधैर्य वाढवण्याचं या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम केलं आणि आपण या ठिकाणी चांगल्या रॅलीचं नियोजन केलं, त्याबद्दल प्रशासनाचा या ठिकाणी आभार मानतो आणि ही रॅली संपली असे या ठिकाणी जाहीर करतो..